Chhagan bhujbal सभागृहात नाही पण रस्ता तो मेरा है. आम्ही रस्त्यावर लढाई लढू, समता परिषदेच्या मेळाव्यातून भुजबळांचा एल्गार. तो घटनाक्रम सांगत छगन भुजबळांचा मोठा गौप्यस्फोट, थेट अजित पवारांवर रोख. नमस्कार मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करण्यास नम्र विनंती आहे. चला तर मग बघू नवीन काय विशेष. राज्यातील हेवीवेट नेते आमदार chhagan bhujbal यांना मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्याने समता परिषद व भुजबळ समर्थक कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात नाराज झाले आहेत. अजित पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे मंत्रिमंडळात संधी न दिल्यामुळे प्रचंड नाराज झालेले ज्येष्ठ नेते chhagan bhujbal आता राजकारणातील आपल्या नव्या इनिंगला सुरुवात करण्याची शक्यता वर्तवली जात आहे. अशातच आज समता परिषदेच्या मेळाव्यातून छगन भुजबळांनी शिरोशायरी करत चौफेर फटकेबाजी केली आहे. आम्ही सभागृहात नाही पण रस्ता तो मेरा आहे, आम्ही रस्त्यावर लढाई लढू असे म्हणत भुजबळांनी या सभेतून एक प्रकारे एल्गार करत इशारा दिला आहे. दरम्यान आता chhagan bhujbal आज नेमकी काय भूमिका घेतात हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. नेमके काय म्हणाले chhagan bhujbal? मी सर्वांचे आभार मानतो की कमी वेळात तुम्ही सर्व आलात. माजी आमदार आणि भविष्यातील आमचे आमदार आले. लोकांची मन खिन्न आहेत. कालपासून मी हे बघतोय, कुणीतरी मेल्यासारखी अवस्था आहे. लोकांना धक्का बसला आहे, कुणी त्यातून बाहेर येत नाही. ही गोष्ट येवला लासलगाव पुरती नाही तर संपूर्ण राज्यात आहे. संपूर्ण देशातून फोन येत आहेत. सर्वांची मागणी आहे तुम्ही आमच्या शहरात, जिल्ह्यात, राज्यात या. लोक पेटून उठत आहेत, मात्र आपण पेटवापेटवी करायची नाही. तुम्ही निषेध करा पण जोडे मारो, शिव्या नको. रोज सकाळी आठ वाजता काय चालू आहे त्याची सगळी माहिती मुख्यमंत्री पासून सर्वांना होत आहे. इथे सुद्धा मराठा नेते आहेत. निवडणुकीचे सारथ्य देखील मराठा समाजाच्या नेत्यांनी केले. आजही त्यांचे फोन येत आहे. फुलेंनी शाळा सुरू केली तेव्हाची भिडे यांनी वाडा दिला होता. ते ब्राह्मण होते. काही लोक छोट्या मोठ मनोवृत्तीचे होते, पण सपोर्ट करण्यात मुस्लिम तसेच ब्राह्मण समाजाचे लोकही होते.
सर्व आपले दुश्मन नाही, आपल्याला संपवायला निघाले त्यांना आप आमचा विरोध आहे. मैं मौसम नहीं जो पल में बदल जाए. आता पुन्हा मला सांगतात राज्यसभेत जा, मात्र ज्यांनी माझ्यासाठी जीवाचे रान केले ते डोके फोडून घेतील. मग आधीच उभे करायला नको होते ना. मी माझ्या लोकांना आता सोडू शकत नाही. प्रफुल्ल पटेल यांनी मध्यस्थी केली. अजित पवार बोलले बसून चर्चा करू, पण अशी बैठक झालीच नाही. प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे यांनी भुजबळ, फडणवीस यांनी ही शेवटपर्यंत प्रयत्न केल्याचे सांगितले. दुसऱ्या पक्षातील कुणीच सांगितले नाही. पवार साहेबांकडचे फोन आले, बावनकुळे यांचे फोन आले, त्यांना आले, मात्र काही झाले नाही. मात्र आता समाजाची ढाल बनवून कोण उभा राहील हा प्रश्न आहे. आता सर्व दिल्यानंतर असे का प्रश्न उभे होत आहे? यामागे तुमचा हेतू काय? अवहेलना करण्याचे शल्य मनात आहे. उद्या परवा मी मुंबईला जाणार आहे. आपले ओबीसी नेते फोन करत आहेत, ते भेटायला येणार आहेत, त्यांच्याशी चर्चा करून निर्णय घेणार. त्यावेळी तुमची साथ मला हवी आहे. मैं मौसम नहीं जो पल में बदल जाए, मैं उस पुराने जमाने का सिक्का हूँ, उसे फेक न देना, तुम्हारे बुरे वक्त में मैं चल जाऊं, असे म्हणत chhagan bhujbal यांनी आपला रोष व्यक्त केला आहे. लोकसभा निवडणुकीत मी नाशिकमधून उभे राहावे असे मोदी शहांनी सांगितले होते. त्याबाबत दिल्लीत चर्चाही झाली. मी तिकीट मागितले नाही तरी मला उभे करण्यात करण्याचे ठरले गेले. मी तयारी केली, परंतु चार आठवडे उलटूनही नाव आलं नाही. जो न्याय नितीन पाटलांना मिळाला तो मला का नाही? माझ्या मंत्रिपदासाठी शेवटच्या क्षणापर्यंत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी आग्रह धरला, परंतु शेवटी घेतलेच नाही, असे सांगत छगन भुजबळांनी मोठा गौप्यस्फोट केला आहे. त्याशिवाय घाईघाईत प्रश्न सुटत नाही. सगळ्यांशी चर्चा करून विचारपूर्वक पाऊल उचलणार असा सूचक इशाराही अजित पवारांना दिला आहे. नाशिकमध्ये अखिल भारतीय समता परिषदेच्या कार्यकर्त्यांचा मेळावा घेतला गेला. त्यात छगन भुजबळांनी लोकसभा निवडणुकीपूर्वी घडलेला घटनाक्रम सांगितला. ते म्हणाले की मोदी शहा यांनी नाशिक लोकसभेत भुजबळांना उभे करावे करायला सांगितले. शिंदे म्हणाले ती आमची जागा आहे, तेव्हा वरिष्ठांनी त्यावर आपण पर्याय काढू असं शिंदेंना सांगितल्यानंतर सगळे शांत बसले. आणि समीर भुजबळ नाशिकच्या दिशेने होतो तेव्हा प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरेंचा निरोप आला. ताबडतोब अजितदादांशी देवगिरी बंगल्यावर या. आम्ही गेलो, तिथे काय झालं विचारलं तेव्हा सांगण्यात आले रात्री तीन वाजेपर्यंत बैठक झाली. मग मला नाशिक लोकसभेबाबत निर्णय झालेला निर्णय सांगण्यात आला.
मी तिकीट मागितले नव्हते. मी म्हटले समीरला उभं करा. ते म्हणाले मोदी शहांनी सांगितले तुम्हीच उभे राहावे. मी म्हटलं मला विचार करायला चोवीस तास तरी द्या. त्यानंतर नाशिकला आलो. दुसऱ्या दिवशी पुन्हा भेटायला गेलो. मी नको म्हटलं तरी अजिबात काही चालणार नाही, तुम्हालाच उभे राहावे लागेल. जर तुम्हाला उभे राहायचे नसेल तर तुम्ही दिल्लीला जाऊन सांगा असं मला सांगितलं. मग मी निवडणुकीला तयार झालो असं त्यांनी सांगितलं. त्यानंतर नाशिकला आलो. प्रत्येक समाज घटकासाठी आपण काम केले, इतक्या विकास कामे केली, त्यामुळे पुन्हा नाशिकसाठी काहीतरी करण्याची संधी मिळणार या दृष्टीने तयारीला लागलो. लोकांनी मला सांगितलं तुम्ही उभे राहा, दिल्लीला तुम्हाला मोठे पद देतील. त्यानंतर चार आठवडे झाले तरी नाव कोणी घेतले नाही. शेवटच्या दोन चार उमेदवारांच्या यादी बाकी होते, पण मी म्हटलं बस आता किती थांबायचे. मी मागितले नव्हते, तुम्ही सांगितले म्हणून उभं राहण्याची तयारी केली. आता मी सहन करणार नाही. मी स्वतःहून जाहीर केले आता उभं राहणार नाही. जेव्हा जाहीर केले तेव्हा मला कुणी सांगितले नाही की भुजबळ तुम्हीच उभे राहणार आहात. मग दहा दिवसांनी मला म्हटले भुजबळ तुम्हीच घाई केली. बरं ठीक, पण त्यानंतर राज्यसभेची वेळ आली तेव्हा मला सांगितले सुनेत्राताई पडल्या, त्यामुळे त्यांचा विचार करावा लागणार. मी म्हटलं ठीक आहे. दुसऱ्या राज्यसभेसाठी मकरंद पाटलांचे बंधू नितीन पाटील यांना संधी दिली. खासदारांसारखे पद देताना चर्चा करायला हवी होती. मलाही तुम्ही लढायला सांगितले. मी तयारी केली परंतु उमेदवारी मिळाली नाही. मग जो न्याय तुम्ही नितीन पाटलांना दिला तो मला का दिला नाही, असा सवाल भुजबळांनी अजित पवारांना विचारला. दरम्यान तुमची गरज राज्यात जास्त आहे, तुम्हाला इथे लढावे लागेल. पक्षाला पुढे न्यायचे असेल तुमचा चेहरा लागेल. माझ्या विरोधात सगळ्यांच्या बैठका झाल्या. रात्री दहा वाजता अंतरवाली सराटीचे पुढारी आले. जिथे बैठक घेतली तिथे रात्री दोन पर्यंत बैठका घेतल्या. त्याचा परिणाम झाला, मतदान कमी झाले. पण आमचे लोक हिमतीने लढले. आता मकरंद पाटील यांना मंत्री केले, त्यामुळे त्यांच्या भावाला भावाचा राजीनामा द्यायला सांगून त्यांच्या जागी तुम्ही दिल्लीला जा असं मला सांगण्यात आलं. आता ही वेळ आहे का मला दिल्लीला पाठवायचे होते, मग विधानसभा निवडणुकीला उभे करायचे नव्हते. ज्यांनी मला जीवाचं रान करून निवडून आणले ते डोके फोडतींना राज्यसभेवर जाण्यासाठी मला विधानसभेचा राजीनामा द्यावा लागेल, पण मी माझ्या लोकांना आज सोडू शकत नाही असं भुजबळांनी स्पष्ट सांगितलं. अजित पवारांवर थेट रोख. मंत्रिमंडळात मला घेण्यासाठी प्रफुल्ल पटेल यांनी पराकाष्ठा केली, सुनील तटकरे यांनीही केली. एवढेच नाही तर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेवटच्या क्षणापर्यंत भुजबळ मंत्रिमंडळात हवेत असा आग्रह धरला.
सतत चार दिवस त्यांच्या मागे होते, असं करू नका, ते चुकीचे आहे असं सांगितलं गेलं, पण शेवटी घेतले नाही. आता हे झाले ते झाले, कुणी केले, याने केले, त्याने केले असं काही नाही. कुणी बाहेरच्या नेत्याला दोष देण्यात अर्थ नाही. प्रत्येक पक्षाचा नेता, विधिमंडळाचा नेता तोच त्या पक्षातील निर्णय घेत असतो, असं सांगत भुजबळांनी अजित पवारांवर अप्रत्यक्षपणे निशाणा साधला. विचारपूर्वक पाऊल उचलावं लागेल, तुमची साथ हवी. माझ्या मंत्रिपदाचा प्रश्न नाही, समाजाचे जे प्रश्न उभे राहतील त्यावेळी संरक्षणाची ढाल कोण उभी करणार हा प्रश्न आहे. मंत्रिपदे किती वेळा आली आणि गेली, विरोधी पक्षातही बसावे लागले, पण त्याचे दुःख नाही. ओबीसींनी महायुती सरकार आणलं, मग असं का, यामागचा हेतू का असा प्रश्न आहे. मंत्रिपद नसले तरी रस्त्यावर लढू, सभागृहात भांडू, पण थेट अवहेलना करण्याचं शल्य मनात ढासतंय. घाईघाईत प्रश्न सुटत नाही, विचारपूर्वक पावले उचलावे लागेल. त्यावेळी मला तुमची साथ हवी. लोकांमध्ये जागरूकता निर्माण करण्यासाठी, शक्ती एकवटण्यासाठी निदर्शने सुरू आहेत. संयमाने सगळे करावे लागेल. जिथे जिथे मला आमंत्रण येणार तिथे मी जाणार आहे. मंत्रिपदावर नसलो तरी रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत, शेवटच्या श्वासापर्यंत मागासवर्गीयांसाठी लढणार आहे. कुठल्याही दबावाला मी बळी पडणार नाही. मी तुमच्या सोबत राहणार आहे. अनेक राज्यातील, देशातील लोक आपल्या सोबत आहेत. हिंमत ठेवा, वाट पहा. पुढे आणखी काही संकटे येण्याची शक्यता नाकारता येते. पुन्हा एकदा ओबीसी एल्गार पेटवावा लागेल, असे सांगत chhagan bhujbalांनी पक्षाला आव्हान देण्याचे संकेत दिले आहे. धन्यवाद.